नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की जून महिन्यात फुल शेती करणे का फायद्याचे आहे. जून महिना हा फुल उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. पारंपरिक पिकांच्या तुलनेत फुल शेतीतून अधिक उत्पन्न मिळते आणि बाजारपेठही खूप मोठ्या प्रमाणात आहे. जून महिन्यात फुलशेती करणे अनेक दृष्टीने फायदेशीर ठरू शकते, विशेषतः महाराष्ट्रासारख्या ठिकाणी जिथे मान्सूनचे आगमन याच काळात होते. मुख्य फायदे: हवामान परिस्थिती अनुकूल. जून महिन्यात पावसाळ्याची सुरुवात होते. या काळात फुलांच्या वाढीसाठी आदर्श वातावरण निर्माण होते, कारण कडक उन्हाळा कमी झालेला असतो आणि थंडी अजून सुरू झालेली नसते. नैसर्गिक हवामानामुळे फुलांची वाढ नैसर्गिकरित्या चांगली होते. पावसाळ्याच्या सुरुवातीला किडींचा प्रादुर्भाव तुलनेने कमी असतो, ज्यामुळे पिकाचे नुकसान टाळता येते आणि औषध फवारणीचा खर्चही वाचतो. जमिनीची सुपीकता. पावसाळ्यामुळे जमिनीतील पोषक घटक सक्रिय होतात आणि जमिनीची सुपीकता वाढते, ज्यामुळे फुलांची वाढ निरोगी होते. उत्पादन अधिक होते आणि फुलांची क्वालिटी बाजारात मागणीस पात्र ठरते. बाजारपेठेतील मागणी. सणासुदीचा काळ. साधारणपणे जून ते ऑक्टोबर या काळात अनेक सण, उत्सव, श्रावण महिना, गणेश चतुर्थी, नवरात्री, दसरा, दिवाळी येतात. या काळात फुलांना मोठी मागणी असते, ज्यामुळे चांगला भाव मिळतो. लग्नसराई, लग्नकार्यांसाठीही फुलांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते, ज्यामुळे जूनमध्ये लागवड केलेल्या फुलांना चांगला बाजारभाव मिळतो. त्याशिवाय आता इव्हेंट कल्चर खूप मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप होत आहेत. वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे इव्हेंट आयोजित केले जातात आणि त्या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फुलांची आवश्यकता असते. काही महत्त्वाच्या टिप्स बघूयात. उंच बेड तयार करा. चांगला निचरा होणारी जमीन निवडा. फुलांच्या मुळांचा लवकर वाढीसाठी, फुटव्यासाठी प्रगत रूट किटचा वापर करा. त्यासोबत फुलाच्या साईज डेव्हलपमेंटसाठी प्रगत साईज किटचा वापर करा, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होऊ शकेल. प्रगत रूट किटसाठी आणि प्रगत साईज किटसाठी स्क्रीनवरील दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि घरपोच ऑर्डर मिळवा. बाजारात विक्री. स्वतःची विक्री सिस्टीम उभी करा, जसे की स्थानिक फुल बाजार, ऑनलाईन प्लॅटफॉर्म. मार्केटमधील असे ग्राहक शोधा की ज्यांना नियमितपणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये फुलांची आवश्यकता आहे. अशा लोकांशी डायरेक्ट अटॅच व्हा, जसे की वेगळ्या प्रकारचे हॉटेल्स, इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्या, लग्न समारंभ. अशा ठिकाणी आपली स्वतः अटॅच झालो तर आपल्याला आपल्या फुलांना चांगल्या प्रकारचा दर मिळू शकतो आणि त्याचा फायदा निश्चितच आपल्याला होऊ शकतो. सावधगिरी. हवामान अंदाजाचे नियमित अवलोकन करा. जास्त पाऊस झाल्यास पाण्याचा निचरा करा. बाजारभावाची माहिती ठेवा. दर्जेदार बियाणे वापरा. निष्कर्ष: जून महिन्यात फुल शेती करणे हा एक फायदेशीर व्यवसाय आहे. योग्य नियोजन, तंत्रज्ञानाचा वापर आणि बाजारातील मागणीचा अभ्यास केल्यास शेतकरी चांगला नफा मिळवू शकतात. हवामान बदलाच्या या काळात फुल शेती हा एक पर्यायी उत्पन्नाचा स्रोत ठरू शकतो. धन्यवाद.